छंद फिरण्याचा या माझ्या नवीन चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. हा नवीन चॅनल मी माझ्या पर्यटनाच्या सहलींबद्दल कधी त्यातले सुटे लेख तर कधी लेखमाला तुम्हाला वाचून दाखवण्यासाठी तयार करते आहे. तसाच माझा दुसराही एक चॅनल असणार आहे, त्याच्यावरून माझ्या काही मुलाखती, सेलिब्रिटीजच्या घेतलेल्या मुलाखती, काही शिल्पकार, इतर कलाकार, मेडिकल क्षेत्रातली लोक, अशा लोकांचे घेतलेले इंटरव्ह्यूज त्यामध्ये येतील. तसंच जयमाला शिलेदार या ज्येष्ठ संगीत अभिनेत्रीचं चरित्र मी लिहिलं आहे, त्याचाही काही भाग मला तुम्हाला वाचून दाखवता येईल. तर शिवाय इव्हेंट मॅनेजमेंट, लँडस्केप आर्किटेक्चर, सेंद्रिय आणि रासायनिक खतांचे परिणाम, दुष्परिणाम याचं सगळ्याची माहिती मी तुम्हाला या चॅनलवरून देऊ शकेन. ती देण्याचा माझा मानस आहे. तर माझ्या या दोन्ही चॅनलला तुम्ही स्वीकाराल. जसं माझ्या लेखनाला प्रतिसाद मिळत गेला तसा माझ्या यूट्यूब चॅनललाही मिळेल अशी मी अपेक्षा करते आणि आपल्याकडून खात्रीही बाळगते. पण तुम्हाला जर ते आवडलं तर तुम्ही नक्कीच ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढीच माझी विनंती राहील. नमस्कार. मनोगतापासून मी याची सुरुवात करते. सुनील खरे हे माझे यजमान कामानिमित्त जवळजवळ 10-12 वर्ष ओमानमध्ये होते. प्रथम मस्कत आणि नंतर खद्रा, सुवादी, सुविक या शेतांच्या आसपासच्या भागामध्ये माझं बऱ्याच वेळेला जाणं झालं. तिथलं स्थानिक फिरणं सहसा सुनील बरोबर आणि दूरचे ट्रिप किंवा सहली ह्या तिथल्या त्यांच्या मित्राबरोबर म्हणजे सुभाष देसाई यांच्या फोर व्हील ड्राईव्ह गाडीमधून होत असत. सुनील तिथे जाण्याआधी त्यांची तिथे 15 वर्ष नोकरी झालेली होती. नवीन ठिकाणं बघून आल्यानंतर त्याबद्दल साहजिकच कोणाला तरी सांगावंसं वाटायचं, म्हणून ते आम्हाला सांगायचे, घेऊन जायचे. अशा खूप जणांना त्यांनी त्यांच्या गाडीतून फिरवलंय. मी जर्नालिझम केलेलं असल्यामुळे माझ्यासमोर सुद्धा प्रथम लिहिण्याचा पर्याय आला आणि काही लेख मी मासिकांमधून, दिवाळी अंकांमधून लिहित गेले. कैरोसारखा लेख वाचून तर मला लोकांनी विचारलं सुद्धा की तुम्हाला या सहलींसाठी कोणी स्पॉन्सर केलं होतं का? पण तसं काही नव्हतं. युरोपवरही लेख लिहिले, पण युरोपवर बरीच पुस्तकं आहेत. मीना प्रभूंची तर जवळजवळ सगळ्या देशांवर पुस्तकं आहेत, पण मस्कत म्हणजे राजधानीचं शहर किंवा ओमान या राष्ट्रावर कुठलंही पुस्तक मराठीत तर नाहीच, पण मला असं वाटतं की भारतीय कुठल्याच भाषांमध्ये याच्यावर पुस्तक नसेल, म्हणून मी विचार केला की आपणच हे पुस्तक लिहावं.
दोन चार पानं कुठेतरी छापून आलेली आढळली. माझ्या लेखांव्यतिरिक्त ती प्रथम सापडली ती गेल्या वर्षीच्या अंतर्नादच्या ई अंकांमध्ये. श्री भानू काळे मस्कतला जाऊन आल्यानंतर त्यांनी एक लेख लिहिला होता आणि स्वतः व्हिसा काढून कुटुंबाला घेऊन ते मस्कतला गेले होते. त्यामध्ये त्यांनी फक्त मस्कत बघितलं होतं. हे पुस्तक येण्यामागचं औचित्य तेच होतं. म्हणजे हा व्हिसा सर्वांसाठी खुला झाला आहे हे मला त्यातून समजलं. ते साल 2022 किंवा 23 हे असावं. ही मला नव्यानेच मिळालेली माहिती. म्हणजे आता तिकडे हळूहळू कंडक्टेड टूर्सही सुरू होतील, लोक जातील, तिथले हॉटेल्स तुम्हाला त्या अरेंज करून देऊ शकतील. पण त्यासाठी ते करून घेणाऱ्यांना आणि देणाऱ्यांनाही माझ्या या पुस्तकाची किंवा मी इथे सांगत असलेल्या माहितीची नक्कीच मदत होईल, त्याचा उपयोग होईल. निरुद्देश भटकायलाही मला खूप आवडतं, तिथल्या स्थानिक माणसांना भेटायला आवडतं, पण त्याच्यावर थोडी बंधनं येतात. तिथले पदार्थही चाखून बघायची इच्छा असते, पण मी शाकाहारी असल्यामुळे ते काही फारसं जमत नाही. पुस्तकाला हात घालण्यापूर्वी मी आधी माझे सगळे लेख एकत्र केले, त्यात काय हवंय नको विचार केला. तसं सगळंच होतं त्याच्यामध्ये, फक्त ते थोडं वाढवायला हवं होतं. आणि त्याला 10 वर्ष होऊन गेलेली असल्यामुळे आता ते जुनं तर झालं नाही ना याची खात्री करून घेऊन सगळी माहिती ऑथेंटिक आहे ना हे बघायला हवं होतं. त्यासाठी आमच्या ओमानस्थित मित्रांनी मला जाडजूड 10-12 पुस्तकं पाठवून दिली. त्यातलं सगळ्यात जुनं पुस्तक 1999चं तर नवीन 2011चं होतं. म्हणजे माझी माहिती काही अगदीच जुनी नव्हती किंवा आउटडेटेड नव्हती. एक मात्र खरं की त्या जागांमध्ये, रस्त्यामध्ये बदल झाला असेल, व्यावसायिकता वाढली असेल, पण तसं झालं असेल तर ते फायद्याचंच असतं. पर्यटनाला उत्तेजन देणं हे आता त्यांचंही काम झालं आहे. इतर आखाती देशांप्रमाणे ओमान हा देश तेलासाठी प्रसिद्ध, पण तेलाचे साठे कधीतरी संपणार आणि आपल्याला उत्पन्नाचं नवीन साधन शोधावं लागणार याची त्यांना कल्पना आहेच. मी हे पुस्तक प्रसिद्धीसाठी म्हणून वाचायला पाठवलं. त्या प्रफुल्लता प्रकाशनच्या सकपाळ साहेबांनी मला लगेचच ग्रीन सिग्नल दिला, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. आणि हे सगळं चॅनलवर आणायचं, यूट्यूबवर आणायचं म्हटल्यानंतर त्यासाठी आम्हा लोकांना नव्या तरुण मंडळींची मदत लागते. तशी मदत मला माझी भाची रुचिता काशीकर हिने केली, त्याबद्दल मी तिचे आभार कसे मानू, ती समजून घेईल.
तर माझी मस्कतची पहिली पहिली ट्रिप. काही वर्ष उलटली या गोष्टीला. सुनील तिकडे जाऊन जेमतेम 2-2.5 महिने झाले होते. तिथल्या वृक्ष डोंगर रांगांना, कोरड्या डोंगरांना पाहून पंख्याखाली नाहीतर एसीमध्ये पार्टनरसह चालवून घेत. असं म्हणण्याचं कारण म्हणजे एसी आणि पंखा या दोन्ही गोष्टींचं त्याला मुळातच खूप वावडं. पण तो तिथल्या उन्हाळ्याला कंटाळला होता. त्याच्या मेसच्या खिडकीतून दिसणारे उघडे वागडे डोंगर त्याला अगदीच बघवायचे नाहीत. शिवाय त्याचं त्या कंपनीतलं एकाच माणसाचं डिपार्टमेंट, तेही शेतीचं, त्यामुळे इतरांशी ओळखी व्हायला फारसा वाव नव्हता. त्याचा संपर्क यायचा तो पासपोर्ट ठेवून घेणाऱ्या लोकांशी, व्हिसा काढून देणारे, गाडीचा ठरलेला ड्रायव्हर आणि एकुलता एक इमिजिएट बॉस यांच्याशीच. दिवाळीला मी येतेच आहे म्हणून त्याला कबूल केलं होतं. 2003चा मार्च महिना असावा. सुनीलच्या एका स्नेहांचा फोन आला, मस्कतला जायला कोणी तयार होईल का? शेतीतला माणूस हवाय. हे दोघंही जण शेतीतले असल्यामुळे त्यांनी सुनीलला विचारलं होतं. व्यवसाय बदलायच्या निमित्ताने सुनीलनी थोडा ब्रेक घेतला होता, त्यामुळे मीच जाईन असं त्यांना सांगितलं तेव्हा त्यांना थोडं आश्चर्य वाटलं. पण काम पुढे सुरू झालं. त्यांना धंदा वाढवायचा होता, पण आधी चालू असलेला त्यांचा धंदा व्यवस्थित चालू होता, त्यामुळे त्यांना त्याची काहीच घाई नव्हती. कागदपत्र पाठवली, मेडिकल झाली, पण आपल्याला वाट बघत बसण्याशिवाय दुसरा पर्यायही नव्हता. सुनील MSc agriculture झालेला. सर्व प्रकारची धान्य उगवण्यापासून भाजीपाला, फळबाग, dairy, piggery, canning, button mushroom ते उगवण्यासाठी लागणारं कंट्रोल्ड वातावरण या सगळ्यातलाच अनुभव त्याच्या गाठीशी होता. व्हिसा हातात येऊन ऑगस्ट अखेरीस तो मस्कतला गेला. त्याच्या आयुष्यातली ही पहिलीच नोकरी. सप्टेंबर महिना अर्धा संपला आणि माझा तिकडे जाण्याचा विचार सुरू झाला. आता मला घाई करायला हवी होती. व्हिसा मिळवणं, तिकीट काढणं, मेडिकल करणं ही सगळीच कामं अजून राहिली होती. सुनीलकडे काहीच गंगाजळी नव्हती. त्याचा आता कुठे एक महिन्याचा पगार झाला असता. 1 किंवा 2 वर्षांनी या लोकांना एक महिन्याची सुट्टी मिळते. त्याला मिळालेल्या माहितीनुसार त्याच्या ऑफिसमधून व्हिसा घेऊन तो एअरपोर्टवर डिपॉझिट केला जाणार होता. तेही काम अजून झालं नव्हतं. मी चौकशी करतच होते. ओमान एअरनी सांगितलं, आमच्याकडून तिकीट घेतलं तर आम्ही व्हिसा देतो. तिकीट काढलं पण व्हिसाचा पत्ताच नाही. वेगवेगळ्या कंपन्यांकडे चौकशी केली. फार काही हाती लागत नव्हतं. दिवसभर माझं ऑफिस असायचं. उरलेल्या वेळात मोठ्या कष्टाने नंबर शोधून फोन करायचे तर काही वेळेला त्यांची ऑफिस बंदही झालेली असायची. धड उत्तर कुठेच मिळत नव्हतं. शेवटी ठरवलं, अजून काही काम न सुरू झालेल्या नवऱ्याला कबूल केल्याप्रमाणे जायचं म्हणजे जायचं. एकतर मी इथल्या विमानतळावरून परत येईन, नाहीतर मस्कतच्या. जाण्याचा दिवस उजाडला. विमान सकाळचं, त्यामुळे मी ठरवलेली गाडी मला न्यायला रात्री 12 वाजता येणार होती. ऑफिसमधून यायला उशीर झाला तरी हाताशी भरपूर वेळ होता. रात्री 9:30 नंतर दीर, नणंद वगैरे मंडळी भेटायला आली. तयारी झाली का त्यांनी विचारलं. मी म्हटलं सगळं तयार आहे, फक्त व्हिसा नाही. तो चमकलाच. मी त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, माझा मित्र इमिग्रेशन ऑफिसर आहे, नेहमी म्हणतो की काही लागलं तर सांग, आपल्याला कशाला गरज पडते, त्याचा नंबर घे. मी लगेच फोन लावला. त्यांनी सगळी चौकशी केली. त्यावेळी ड्युटीवर असणाऱ्या दोन मित्रांची नावं सांगितली. हातात नसलेल्या गोष्टींसाठी किती टेन्शन घ्यायचं असा माझा विचार होता, पण हे एक बरं झालं. मला नेणारी गाडी वेळेवर आली. वेळेवर मुंबईला पोचली. चेक इनला त्यांनी व्हिसाचं विचारलं तेव्हा म्हटलं ती कंपनी तिकडे डिपॉझिट करणार होती, इथे दिसतंय का तुम्हाला? हो नाही करता करता त्यांनी सामान घेतलं. मला बोर्डिंग पास मिळाला. पुन्हा इमिग्रेशनला तेच. मी सगळी हकीकत सांगितली. तिथे ठेवला असेल म्हटलं. ओळख सांगितली, दिराच्या मित्राचं नाव सांगितलं. फोन लावूया म्हणाले. रात्रीचे 2:30-3 वाजलेले. मी म्हटलं मी नंबर देते, तुम्ही लावता का फोन? तेवढ्यावर निभावलं. मी पुढचा टप्पा गाठला. 2 तासाच्या विमान प्रवासात फार वेळ मिळतो असं नाही. शिवाय तेवढ्या वेळात त्यांना त्यांचं खाणंपिणं येतं, कॉफी, ड्रिंक्स, विक्रीचे आयटेम्स, त्यामुळे आपल्याला साधी डुलकीसुद्धा काढता येत नाही. समोरच्या खुर्चीमागे ओमान एअरचं नियतकालिक मला दिसलं. ते वाचायला घेतलं तेव्हा ऑन अरायव्हल व्हिसाची संपूर्ण माहिती त्यात मिळाली. ती सुविधा भारतीयांमध्येही आपल्याला नाही. आमचं हॉटेलचं बुकिंग 15 दिवसांचं होतं. ते हॉटेल मला नक्की व्हिसा देऊ शकलं असतं, पण ते आधी माहीत नव्हतं. मस्कतमधलं पहिलं पाऊल. मी मस्कतच्या विमानतळावर उतरले. मुंबईच्या समुद्रावर थोडं उजवीकडे तोंड करून उभं राहिलं तर उत्तर पश्चिमेला 152 किलोमीटर किंवा 989 सागरी मैलांवर ओमान दिसतं. म्हणजे हे आपल्यासमोर असलेल्या स्क्रीनवर विमानात आपल्याला बघायला मिळतं. आखाती देशांचं हे लाडकं प्रवेशद्वार. विमानातलं वातानुकूलन आणि बसमधलं याच्या मधल्या वेळात विमानाच्या शिडीवर मला वातावरणातला फरक जाणवला.
मुख्य इमारतीपर्यंत आल्यानंतर मोठं काचेचं दार सरकलं आणि मी पुन्हा थंडगार हवेत शिरले. सर्वत्र लाल रुजामे अंथरलेले होते. समोरच्या भिंतीवर तेव्हाच्या राजाचा फोटो दिमाखात लटकलेला. His Highness Sultan Qaboos bin Said असं त्याचं नाव. सगळ्या उद्योग व्यवसायात धंद्याच्या ठिकाणी असा राजाचा फोटो दर्शनी भागात लावावाच लागतो. तेव्हाचं हे छोटंसं विमानतळ. ओमानची वेळ आपल्यापेक्षा 1.5 तास मागे, म्हणजे माझ्या घड्याळानुसार इथून निघाल्यावर अर्ध्या तासातच जवळजवळ मी तिकडे पोचले. सुनील बाहेर येऊन माझी वाट बघत असणार. मी रविवारी जात असल्यामुळे त्याला सुट्टी घ्यावी लागणार होती, कारण तिथली सार्वजनिक सुट्टी शुक्रवारी असते. विमानतळावर गर्दी मात्र होती. भारतातून कामासाठी आलेली बरीच कामगार मंडळी तिथे दिसत होती. आधी व्हिसा डिपॉझिट केला आहे का बघितलं, त्यासाठी एक रांग. मी आणि आणखी एक गृहस्थ इतरांपेक्षा जरा सुशिक्षित दिसत होतो, म्हणून सगळ्यांचे फॉर्म भरून देण्याचं काम आमच्याकडे आलं. माझा व्हिसा तिथे ठेवलेला नव्हता, म्हणजे कंपनीने तेवढंही सहकार्य केलं नव्हतं. मग ऑन अरायव्हल व्हिसासाठी विचारायला गेले. किती पैसे लागणार ते विचारून चलन बदलण्यासाठी गेले. ओमानी चलन हे रियाल असतं. ओमानी रियाल. मी जात होते त्या काळात त्याची किंमत 95 ते 120 रुपये इतकी होती. आता ती 216 रुपये आहे म्हणे. एक रियाल म्हणजे 1000 बैज. 100 पैशांचा हा रुपया नसतो. तेव्हा ऑक्टोबर ते फेब्रुवारी हाच तिथला भेट देण्याचा काळ. त्यावेळेस वातावरण थोडं सुसह्य असतं. समुद्र जवळ असला तरी हवा वाळवंटावरून येत असल्यामुळे ती गरम आणि कोरडी असते. उन्हाळ्यात गेलं तर एसीमधून बाहेर पडणं शक्य नसतं. त्यावेळचं चिमुकलं ड्युटी फ्री शॉप ओलांडून ग्रीन झोनमधून मी बाहेर आले. पुढे हे चित्र झपाट्याने बदललं. विमानतळ, तिथलं ड्युटी फ्री शॉप हे सगळंच खूप मोठं झालं. एवढं होई तो बराच उशीर झाला होता. मी आलीये की नाही असं सुनीलला वाटलं असतं तरी नवल नव्हतं. मला बघितल्यावर त्याचा जीव भांड्यात पडला. आपण जर बाहेरच्या देशातून 24 तासाच्या आत आपल्या देशात परत आलो तर व्हिसा नसताना पाठवलं कसं म्हणून इमिग्रेशन ऑफिसरला जबाबदार धरलं जातं. त्यांची चौकशी होते. म्हणजे मला मुंबईला पाठवणाऱ्या इमिग्रेशन ऑफिसरचे आणि मस्कतच्या सीब विमानतळावर व्हिसा देणाऱ्या अधिकाराचे मी आभारच मानायला हवेत. एकूण माझं नशीब फारच जोरावर होतं. आता व्हिसा मिळण्याची पद्धत खूपच सोपी झाली आहे.
त्याच्या अटीही थोड्या शिथिल झाल्या आहेत. मी बाहेर आले तेव्हा 8-8:30 होत असतील, पण बाहेर चकचकीत ऊन 10-10:30ला असावं तसं. निळं निरभ्र आकाश. सुनीलला सध्या दिलेली मित्सुबिशी लॅन्सर गाडी आणि ड्रायव्हर समोर हजर झाला. सुनीलकडे तेव्हा तिथलं लायसन्स नव्हतं. अरायव्हल डिपार्चर असं सगळं एकाच ठिकाणी होतं. सगळंच आटोपशीर. माझी पहिली वहिली मस्कतची ट्रीप आता सुरू झाली होती. माझ्या छंद फिरण्याच्या ह्या यूट्यूब चॅनलवरून ओमान मस्कत या माझ्या पुस्तकावर आधारित लेखमाला आपण इथे ऐकत आहोत. आता माझ्या पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला तिथले समुद्रकिनारे, तिथली गाडी चालवण्याची पद्धत, देखणं ओमान मला जे वाटलं त्याबद्दल अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची नक्की वाट बघा. पुन्हा भेटू.